सर्वांना ओम साईराम. श्रद्धा सबुरी व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला वैभवलक्ष्मीची मांडणी पूजा विधी कशी करतात ते सांगणार आहे. हे पाहू शकता, आता पूजा मांडायच्या अगोदर पाटाखाली आपल्याला अगोदर रांगोळ काढून घ्यायची आहे. नंतर पाट आपलं जे आसन आहे ते सर्व काही टाकायचं आहे. पाहू शकता, तिथं रांगोळी काढून घेत आहे मी आणि नंतर त्यावरती हळदी कुंकू नक्की व्हायचं. रांगोळ तशी ठेवायची नाही, कधीही हळदी कुंकू टाकायचं रांगोळीवरती. आणि पूजा करायच्या अगोदर आपला दिवा प्रज्वलित करायचा, म्हणजे अग्नीच्या साक्षीने आपल्याला वैभवलक्ष्मी मातेची कोणतीही पूजा असो, वैभवलक्ष्मीची असो किंवा सत्यनारायणची पूजा असो, कोणतीही पूजा असो, ती अग्नीच्या साक्षीने करायची असते. आणि तर पाहू शकता मी इथे पाट ठेवलेला आहे आणि पाटावरती दोन आसन ठेवले म्हणजे वस्त्र ठेवलेले आहेत देवाचे. तर आता पाहू शकता, आता मी फोटोला पुसून घेते स्वच्छ, हळदी कुंकू वाहत आहे. आणि त्यानंतर आपल्याला फोटो जेव्हा ठेवायचा आहे त्याखाली रास टाकायची, म्हणजे फुलं असो, फोटो तसा ठेवायचा नाही, त्यावरती ना तांदूळ खाली ठेवायचे किंवा मग फुलं टाकायचे. आता इथं पाहू शकता मी फोटोला ना चुनरी घालत आहे, देवी मातेची जी ओढणी असते ना ती घालत आहे. आणि असे तांदूळ टाकायचे बरं का, म्हणजे तर पाहू शकता तर मी आसन आता फोटो ठेवलेला आहे. आणि त्यानंतर आता अभिषेक करायचा आहे. प्रथमतः आपल्याला ना जो गणपती म्हणून जी सुपारी ठेवायची आहे त्याला अभिषेक करून सुपारीची म्हणजेच गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. त्यानंतर मग श्रीयंत्राची पूजा करून घ्यायची आहे. पहिल्यांदा जलानं अभिषेक करायचा आणि आपल्याला हे जे अभिषेक करणार आहोत आपण तर तेव्हा जय श्री वैभवलक्ष्मी माता, जय श्री वैभवलक्ष्मी माता माता असा जप चालू ठेवायचा आणि आपला अभिषेक करत राहायचं. तर पाहू शकता मी तर अभिषेक करत आहे. पहिल्यांदा जलानं अभिषेक करायचा, नंतर पंचामृताने, पंचामृत झाल्याच्या नंतर परत जलाने अभिषेक करून एक आपल्या देवाच्या कापडाने म्हणजे चांगल्या एका स्वच्छ रुमालाने किंवा कापडाने आपण श्रीयंत्राला पुसून घेऊन तिथं स्थापना करून घ्यायची. राशीवर खाली छोटीशी रास टाकायची, त्या राशीवर हळदी कुंकू टाकायचं आणि पुन्हा नंतर श्रीयंत्र तिथं स्थापन करायचं श्रीयंत्राला. तर पाहू शकता आता मी इथं पुसून घेत आहे. वैभवलक्ष्मी माता हा खरंच खूप प्रभावी व्रत आहे. माझ्या तर पूर्ण इच्छा पूर्ण झालेल्या आहेत, न मागताही माझी वैभवलक्ष्मी मातेने पूर्ण इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. तर तुम्ही नक्की उपवास करून पहा, तुम्हाला पण ना अंतःकरणात फक्त भाव पाहिजे आणि श्रद्धा पाहिजे की आपल्याला काहीतरी भेटेल याच्यासाठी उपवास नाही करायचा. तर पाहू शकता मी आता इथं यंत्र स्थापना केलेली आहे, त्यावर तर कमळगट्ट्याची माळ ठेवलेली आहे. आणि आता जो पाणी भरून आपल्याला कलश ठेवायचा आहे त्या कलशाला म्हणजे अष्टदिशा ने पट्टे ओढायचे आहेत. तर पाहू शकता इथं मी असे खालून वरती असे पट्टे ओढून घेत आहे. ह्या प्रकारे हळदी कुंकू मिक्स करायचं आणि पट्टे ओढून घ्यायचे, 8 पट्टे ओढायचे. आणि आता इथं पाहू शकता एक सुपारी, एक नाणं, त्याला पण अभिषेक करून घ्यायचा. नाणं म्हणजे 1 रुपयाचं नाणं असतं ना ते. आणि अभिषेक केल्याच्या नंतर त्याला धुईचं स्वच्छ प्रकारे आणि ते तांब्यामध्ये हळदी कुंकू अक्षदा टाकून, तर पाहू शकता मी इथं एक नाणं एक सुपारी घेतलेली आहे, त्याला हळदी कुंकू लावलेला आहे आणि ते तांब्यामध्ये टाकून त्यावरती त्यांना अक्षदा हे पाहू शकता. आता इथं मी दुर्वा टाकत आहे, दुर्वा आणि एक फूल, अक्षदा असं टाकायचं आणि तांदळाने भरलेली एक वाटी ठेवायची. आणि त्या वाटीवरती ना आपल्याकडं सोनं असो किंवा चांदी असो, काही कोणतीही वस्तू असो, आणि तीही नसेल तर फक्त 1 रुपयाचं जे नाणं असतं ना ते पण ठेवून आपण पूजा करायची. पहिले मी 1 रुपयाचं नाणं ठेवूनच पूजा केलेली आहे, तर मला त्याचं फळ मिळालेलं आहे खूप छान. असं काही नाही की आहे सगळं असावंच, 1 रुपयाचं नाणं ठेवून सहित पूजा होती. तर मी आता माझी इकडं जी अंगठी होती ती ठेवलेली आहे आणि त्याची पूजा केलेली आहे हळदी कुंकू वाहून. आता वस्त्रमाळा अर्पण करत आहे गणपतीला पहिल्यांदा, नंतर हळदी कुंकू व्हायचं, देवी मातेला पण वस्त्रमाळा अर्पण केली आणि इथं आता आचमन करायचं.
केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम वैष्णवेय नमः.
आता इथे आपल्याला जे काय आपल्याला संकल्प करायचा आहे तर असा कोरा करायचा. हातामध्ये तांदूळ घ्यायचे दोन, म्हणजे पाणी, त्यावर पाणी ठेवायचं आणि संकल्प जे काय म्हणायचं, आपण किती शुक्रवार उपवास करणार आहेत, 11 करणार आहेत का 21 करणार आहेत, त्याचा संकल्प करायचा. आणि तुम्ही कोणती इच्छा मागणार आहात ती इच्छा मागण्यासाठी संकल्प करायचा, किंवा असं सुख समृद्धी आणि तुझा आशीर्वाद राहण्यासाठी पण कोणी कोणी उपवास करतात. हे असा आपण संकल्प करून ते तांदूळ बघा तामणात सोडून द्यायचे. हे पाहू शकता आता माझी इथं पूजा मांडून झालेली आहे, पूर्ण संकल्पही झाला माझा.
हळदी कुंकू लावून घ्यायचं.
आणि आता मी पोथी वाचून
पाठीमागं जे असते यंत्राला हळदी कुंकू लावायचं आणि मनोभावे दर्शन घ्यायचं. आणि 8 स्वरूप आहेत देवी मातेचे, त्या 8 स्वरूपांना हळदी कुंकू लावून तिथं लिहिलेलं आहे ते म्हणायचं. हे माता वीरलक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर. हे माता गजलक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर. हे माता धान्यलक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर. हे माता आदिलक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर.
हे माता ऐश्वर्य लक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर. हे माता संतान लक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर. हे माता विजय लक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर. अंबुजवासिनी विलासिनी चंडांशु तेजस्विनी या रक्ता रुधिरांबरा हरिसखी या श्री मन उल्लासिनी या रत्नकर मंथना प्रगटती विष्णू स्वये गेहिनी सामां पातु मनोरमा भगवती लक्ष्मी च पद्मावती या रक्ता. भावार्थ, लाल कमळामध्ये वास्तव्य करणाऱ्या शोभदायक अशा प्रचंड किरणांनी युक्त असणाऱ्या संपूर्ण लाल असणाऱ्या अरक्त वस्त्र परिधान करणाऱ्या श्री भगवान विष्णूला प्रिय असणाऱ्या मनाला आनंद देणाऱ्या समुद्र मंथनातून प्रकट झालेल्या विष्णू पत्नी असणाऱ्या कमळातून जन्मलेल्या अतिशय पूजनीय असणाऱ्या हे लक्ष्मी माते, तू माझे रक्षण कर. यानंतर पुढील श्लोक म्हणावा. नमो देवे महादेवे शिवाय सतम नमः. नमः प्रकृते भद्राय नियत प्रणतास्मताम. पुन्हा नंतर देवीची कथा वाचून घ्यायची.
आता इथे मी कथा वाचून घेत आहे. कथा पूर्ण झाली की मग आरती म्हणायची आणि नंतर प्रसादाचा जो श्लोक असतो तो म्हणून घ्यायचा.
नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी स्तुती झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय.
मी कशी खीर करते अगदी सोप्या पद्धतीने ते तुम्ही पहा. मी जशी खीर करते तशी एकदा करून पहा. हे पहा, आता मी इथे ना 4 चमचे तूप टाकत आहे. 4 चमचे तूप टाकल्याच्या नंतर जे आपण ड्रायफ्रूट जे काय असेल ना ते टाकायचं, म्हणजे तळून घ्यायचं. मी इथं काजू, बदाम आणि थोडेसे आपले मोनेको आणि खोबऱ्याचे तुकडे आणि विलायची पण कुटलेली आहे त्यातच. हे सगळं काही तळून घेते.
असं छान प्रकारे तळून घेतलं की त्यामध्येच आता मी ना असं अगोदर छान असं त्याला एकदम थोडंसं क्रंची बनवून घ्यायचं, छान प्रकारे तळून घ्यायचं. आणि हे पाहू शकता माझी सोपी ट्रिक्स. आपण जे शिजवलेला भात आहे तो एक वाटी मी भात घेतलेला आहे. तुम्हाला जेवढी खीर बनवायची तेवढं तुम्ही घेऊ शकता भात, शिजवलेला भात. आणि वाटीभर मी भात घेतलेला आहे. आता यामध्ये काय करणार आहे मी, दूध टाकणार आहे. दूध टाकल्याच्या नंतर मग लगेच दूध तापवलेलं होतं, त्यामुळे मी लगेच एक वाटी घेतलेला भात असा टाकत आहे. थोडंसं सांडलं, एका हातात कॅमेरा मोबाईल असल्यामुळे. आता ह्याला छान प्रकारे असं शिजू देणार आहे आणि लगेच त्यामध्ये आपल्याला जेवढं गोड आहे तेवढी साखर टाकायची आपल्या चवीनुसार. आणि आपली खीर रेडी होते. 5 मिनटातच शिजवून आपली खीर एकदम रेडी आणि टेस्टी टेस्टी छान छान होते. तुम्ही अशी खीर एकदा करून पहा नक्की. हे पाहू शकता मी आता साखर टाकलेली आहे आणि आता ह्याला 5 मिनटं शिजू द्यायचं छान. पूर्ण जो भात टाकलेला आहे ना तो पूर्ण गाळा होतो दुधामध्ये आणि एकदम छान प्रकारे होतो.
इथे पाहू शकता आता खीर एकदम आपली एकदम रबडीसारखी खीर लागते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. ओम साईराम.